रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज या ठिकाणी मी धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा सिनेमा, या सिनेमाचे प्रोड्युसर आदरणीय संदीपजी मोहिते पाटील यांच्या समवेत हा आज मी सिनेमा पाहिला. अतिशय अंगावरती रोमांच आणणारा हा सिनेमा आणि खरा इतिहास आपले शंभूराजे समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी अथक परिश्रम केलेली ही टीम. मी आज या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रातील संपूर्ण वारकरी कीर्तनकारांना, आपण रोज कीर्तनाच्या माध्यमातून आपले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे रोज कीर्तनाच्या माध्यमातून सांगतोय समाजाला, परंतु माझ्या महाराष्ट्रातील हजारो कीर्तनकारांना मी आज आव्हान करतोय की आपण उद्यापासून रोज कीर्तनामधून आपल्या समाजाला हा सिनेमा पाहण्याचं आव्हान करा. आपले छत्रपती शंभू महाराज समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेला हा अथक परिश्रम आणि खरे आपले शंभूराजे या सिनेमाच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी आपण सर्व महाराष्ट्रातल्या वारकरी कीर्तनकारांनी उद्यापासून रोज आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून हा सिनेमा पाहण्यासाठी लोकांना आव्हान करावं, एवढी मी सर्व माझ्या वारकरी बांधवांना आव्हान आणि विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शंभू संभाजी महाराज की जय.